नमस्कार, 24 तासाच्या हवामान अंदाजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Dadaso Kane. 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या झाशी, कोटा, फैजाबाद, दिल्ली, इंदापूर ह्या भागात, इंदोर ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र आहे. तिथे चक्राकार स्थिती हवेची आहे. आणि इकडे राज्यामध्ये मुंबई धरून अहमदनगर, बीडचा उत्तर साईडून नागपूरपर्यंत पावसाचा हलकासा ढग म्हणजे हलक्याशा पावसाचं वातावरण झालं आहे. अकोला, नागपूर, लोणार, पुसद ह्या पट्ट्यातसुद्धा आणि सर्वत्र ढगाळ हवामान आहे. आणि आज पाहायला गेलं तर आज नागपूर म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये हलकाशा पावसाची शक्यता दिसून येते. हलक्याशा मध्यम, हलक्या काही मध्यम सरी येण्याची शक्यता आहेत. आणि तिथून जळगाव, नंदुरबार, अकोला, मालेगाव आणि लोणार, छत्रपती संभाजीनगर, बडवानी ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अहमदनगर, बीड, लातूर आणि सोलापूर, अकलूज, सांगली, साताराचा पूर्व भाग ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मुंबई, पश्चिम, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता दिसून येत आहे. हे झालं ते आजचा साधारणतः हवामान. हे 24 तासामध्ये अहमदनगर, बीड, पुणे, अकलूज, सांगली, सोलापूर हा जो मध्य महाराष्ट्र पट्टा आहे आणि तिथून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्याच्या पावसाची शक्यता 24 तासामध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर साईडला दापोली, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, नंदुरबार ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि अहमदनगर, बीड, नंदुरबारपर्यंत हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. बीड, लातूर, सोलापूर, नांदेड, पुसाळा, आदिलाबाद, लोणार ह्या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, जळगाव, अकोट ह्या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली परिसर म्हणजे संपूर्ण विदर्भाचा वायुकोपरा बऱ्यापैकी पावसाची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी.